आता बातम्या पाहूया सविस्तररित्या आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणासंदर्भातली. बेस्ट बसमधील अपघाताचा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. अपघातानंतर पळून जाण्याचा चालकाने प्रयत्न केला होता. सीसीटीव्ही मध्ये हा हे सगळं चित्र चित्रित झालेलं आहे, कैद झालेलं आहे. बेस्ट बसचा अपघात झाल्यानंतर आता हा सीसीटीव्ही समोर येतो आहे. चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला असल्याचं आपल्याला या दृश्यामधून पाहायला मिळत आहे. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी आता हा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. बसमधला सीसीटीव्ही समोर आलेला आहे आणि आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय अपघातानंतर पळून जाण्याचा चालकाने प्रयत्न केला होता. चालकाचा प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. मगाशी आपण जो एक सीसीटीव्ही पाहिला होता त्यामध्ये बेस्ट बस अपघात झाल्यानंतर त्यातल्या प्रवासी पळून जात असतानाच आपल्याला दिसलं होतं आणि आता आपण पाहतोय की तो चालकही पळून जाण्याचा त्याने प्रयत्न केला होता आणि चालकाचा हा प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. कुर्ल्यामध्ये बेस्ट बसचा अपघात झाला, यामध्ये जवळपास सात जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण गंभीर जखमी झाले होते आणि आपल्या समोर आता हा सीसीटीव्ही दिसतो आहे. या सीसीटीव्ही मध्ये आपण पाहू शकतोय चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. हा सीसीटीव्ही आपल्याला आपण फक्त जय महाराष्ट्रवर पाहू शकतोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, मघाशी एक सीसीटीव्ही आपल्या समोर आला होता ज्यामध्ये प्रवासी हडबडलेले आपण पाहिले होते आणि आत्ताचा हा जो सीसीटीव्ही आपल्याला दिसतो यामध्ये चालक पळून जाण्याचा प्रयत्न करणार करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. शुभम,
जान्हवी, आपण बघू शकतो नऊ वाजून सदतीस मिनिटाची ही घटना आहे जी सीसीटीव्ही मधनं समोर येत आहे. आज दिवसभरातला हा चौथा सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो समोर येत आहे. जय महाराष्ट्राच्या हाती हा एक आता चौथा सीसीटीव्ही फुटेज जो आहे बसच्या आतमधला तो हाती लागलेला आहे आणि यामध्ये स्पष्टरित्या दिसून येत आहे की चालक कशा प्रकारे पळ काढण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी जे त्याचे जबाब नोंदवले होते त्यामध्ये देखील त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की मला हा मला ही बस चालवण्याचा कुठलाही अनुभव नाहीये, अनुभव नव्हता. त्यानंतर इतकी मोठी घटना घडली, सात जणांचा त्याच्यात दुर्दैवी मृत्यू मृत्यू जो आहे तो झालेला आहे आणि त्याच्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस जण गंभीररित्या जखमी देखील झाले होते. खूप मोठी आणि धक्कादायक घटना जी आहे ही घडली होती. पण यानंतर आता हा सीसीटीव्ही समोर आलाय, त्यांनी कसा पळ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आपण पाहू शकतो. मोठा त्याच्यावर गुन्हे देखील नोंदवलेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात सध्या तो आहे. पण मात्र असं पळून जाणं हे यामध्ये दिसून येत आहे की तो कशा पद्धतीत घाबरला होता, त्याचा पाय जो आहे चुकून ब्रेकच्या ऐवजी एक्सेलरेटरवर पडला असं त्यांनी नमूद देखील केलं होतं त्याच्या स्टेटमेंटमध्ये. आणि त्यानंतर हा सीसीटीव्ही जो फुट आलेला आहे समोर, यामध्ये त्याचं पळून जाणं हे किती त्यांनी शक्कल लढवण्याचा प्रयत्न केला होता, पळ काढण्याचा प्रयत्न केला होता, आपला स्वतःचा देखील जीव वाचवण्याचा प्रयत्न केला होता, कारण की कुठे ते कुठेतरी त्याला हे देखील वाटलं होतं की आता लोक जे आहेत, जमाव जो आहे तो त्याला मार मारझोड करणार, त्याला पोलिसांच्या ताब्यात देणार आणि त्याचं आयुष्य धोक्यात येणार, अशा पद्धतीची भावना जी आहे ती त्याच्या मनात आली होती. आणि त्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता.
जी
सोबतच त्यांनी त्याची बॅग देखील सोबत घेण्याचा प्रयत्न केला होता, ज्या बॅगेमध्ये अनेक वस्तू देखील त्याच्या वैयक्तिक होत्या, त्या देखील आता पोलिसांच्या ताब्यात आहेत, पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत ती त्याची बॅग देखील आणि सर्व त्याचा मोबाईल असेल, सर्व गोष्टी जे आहेत ते ताब्यात आहेत. मात्र हा पळून जाण्याचा प्रकार जो आहे हा त्यांनी केला होता. हो, हा आता सध्या जय महाराष्ट्राच्या हाती हा सीसीटीव्ही लागलेला आहे जो आपण बघू शकतोय स्क्रीनवर. जान्हवी
अगदी जय महाराष्ट्राच्या माध्यमातूनच आपण प्रेक्षकांना पहिल्यांदाच हा सीसीटीव्ही फुटेज दाखवतोय. आणि शुभम, आपण पाहतोय की जशी त्याची लगबग आहे, आपला गुन्हा लपवण्यासाठी तो पळ काढण्याचा प्रयत्न करतोय. आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढची कारवाई कशा पद्धतीने सुरू आहे शुभम?
जान्हवी एकवीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी जी आहे ती देण्यात आलेली आहे अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. आणि त्यामुळेच त्याच्यावर सदोष मनु मनुष्याचा वधाचा गुन्हा जो आहे तो देखील दाखल झालेला आहे आणि संपूर्ण कारवाई जी आहे ती देखील त्याच्यावर होणार आहे. कुठेतरी हे जाणीवपूर्वक जरी नसलं तरी हे कृत्य घडून आलेलं आहे त्याच्याकडनं आणि हा सीसीटीव्ही फुटेज हा एक मोठा पुरावा जो आहे न्यायालयामध्ये सादर करताना सरकारी वकिलांना वकिलांसाठी एक खूप मोठी मदत जी आहे ही मिळू शकते त्याच्या विरोधामध्ये खटला चालवण्यासाठी. आणि याच अनुषंगाने कुठेतरी त्याच्या अडचणीत आहे शंभर टक्के वाढ होणार की इतकं सगळं कृत्य केलं, जबाबदारी न घेता पळ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या घटनेवरनं त्यांनी पहिले स्वतःची त्याची वाहन चालकाची जी त्याची खुर्ची असते ती त्यांनी सोडली, त्याच्यानंतर त्यांनी त्याची बॅग काढण्याचा प्रयत्न केला आणि पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, जो सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे आणि आता समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. जान्हवी
अगदी शुभम, आपण पाहतोय खरं तर सगळी भिस्त जी असते ती चालकावर असते, जबाबदारी सगळ्या प्रेक्षकांची, सगळ्या प्रवाशांची चालकावर असते. असं असताना सुद्धा आपला जीव वाचवण्यासाठी तो धावताना आपल्याला दिसतोय. महाव्यवस्थापक जे आहेत बेस्टचे, त्यांचं देखील वक्तव्य समोर आलं होतं काही वेळापूर्वी. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की समिती गठीत करण्यात आली होती आली आहे आणि याचा अहवाल अगदी दोन दिवसामध्ये आपल्याला मिळेल असं बेस्टचे जे महाव्यवस्थापक आहेत त्यांनी म्हटलं होतं. या संदर्भात काही माहिती मिळाली का?
जो जो अहवाल सादर करण्यात येईल त्या अहवालामध्ये हा सीसीटीव्हीचा उल्लेख देखील होणार, कारण की आता ही व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना जी आहे ती दिसून येणार आहे. प्रसार माध्यमांमधनं असेल किंवा मोबाईलमधील सर्व जे ॲप्स आहेत त्याच्या माध्यमातून ही व्हिडिओ देखील व्हायरल होताना दिसत आहे. निंदनीय प्रकार घट खूप मोठा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे आणि अहवालामध्ये देखील हे पळून जाण्याचं नमूद होणार आहे आणि अडचणीत वाढ मोरेंच्या होणार आहे याबद्दलची खात्री जी आहे या दृश्यांमधनं आपल्याला दिसत आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.